नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sanjay yashraj दोन हजार पंचवीस व्लॉग. आज सकाळी ऑफिसला आल्यानंतर ऑफिसची साफसफाई केली. या ऑफिसमध्ये मी जी एस टीचं काम करतो. जी एस टी स सुविधा सेंटर आहे आपलं छोटंसं. ऑफिसची पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर ना पुन्हा एकदा चेक केलं की काय राहिलं आहे का कुठं, थोडं थोडं पुन्हा एकदा स्वच्छ केलं. रोजची रोज साफ करणं खूप गरजेचं असतं मित्रांनो, धुळीमुळे प्रिंटर वगैरे खराब होतात. तर आपण अशी स्वच्छता केलेली आहे. त्यानंतर ना झाड खूपच सुकून गेलं होतं ऑफिसच्या बाहेरचं, तर त्याला थोडं पाणी घातलं. नंतर ना देवदर्शन, मारुतीरायाचं दर्शन घेतल्यानंतर ना आपल्या ऑफिसच्या कामाला सुरुवात केली. सर्व कामं ऑनलाईन पद्धतीने असते. त्यानंतर मित्रांनो मी आलो जे डी कॅफेमध्ये. निरतेचा आहे जे डी कॅफे आणि इथं पिझ्झा घेण्यासाठी आलो होतो मी. तर येथे खूप चांगल्या पद्धतीने पिझ्झा वगैरे मिळतो. खूप गर्दी असते संध्याकाळच्याच टायमिंगला आणि मी दुपारी चार साडेचार वाजता इथं आलो होतो. तर त्यावेळी काही नव्हती एवढी गर्दी. आणि पिझ्झा घेतल्यानंतर मी इस्त्रीच्या दुकानामध्ये गेलो, जिथे आपला शर्ट होता इस्त्री टाकलेला.
शर्ट होता एक. हा इस्त्रीला ते येतोय असेल बघा जयंती.
तर इस्त्री करून तो शर्ट घेतला आणि मग तिथून आम्ही निघालो.
हा परवा दिवशी.
शर्ट घेतल्यानंतर आपण थेट घराकडे निघालो की मुलांनी सांगितलं होतं की येताना पिझ्झा घेऊन या. आपण पिझ्झा घेतलेला आहे. पिझ्झा घेऊन घराकडे निघालो. हा असा आमचा नेराचा परिसर आहे, हा ब्रिज, आणि या रोडने आम्ही घराकडे निघालो. मुलांची इच्छा होती खूप दिवसापासून की कधीतरी पिझ्झा खायला आणा. तर खूप दिवसांनी माझ्या पण लक्षात राहिलं की पिझ्झा नेता आपण, म्हणून मी पिझ्झा घेतला आणि लवकर घरी आलो. तर घराकडे येतानाचा हा आमचा रस्ता, या रस्त्याने आम्ही नेहमी येत जा करत असतो. तसे दोन रस्ते आहेत घराकडे जायला, पण हा आपला शॉर्टकट आहे. तुम्ही पाहू शकता चार साडेचार वाजलेले आहेत. आमच्या इथे याच रस्त्याने जात असताना एक वांग्याची शेती केली आहे आणि तितकी सुंदर केलेली आहे की पाहण्यासारखे आहे, खूपच सुंदर. तिथून पुढे गेल्यानंतर ना आमच्या इथला कॅनल लागतो.
कॅनलवरून खूपच सुंदर असा परिसर दिसतो, एकदम असं छानसं. आता थोडं सुकलेलं आहे पण खूप हिरवगार असते संपूर्ण. हे झाडं वगैरे खूप दिवसापासूनची ही झाडं आहेत. आणि फायनली आपलं घर आलेलं आहे मित्रांनो. कॅनलवरूनच घर दिसतं. आणि मुलगा आला, मुलांनी पिझ्झा पाहिला, खूप आनंद होता त्यांच्या चेहऱ्यावर.
हम्म, घ्या.
समोर सगळे.
तुम्ही आणा. आमची ऑर्डर पैसे दे त्यांचे.
मग नंतर पिझ्झा पाहिला, पाहिल्यानंतर काढला, काढल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावर आनंद, आणि एवढा आनंद की त्यांची इच्छा होती कधी ना कधी की पिझ्झा आणावा पप्पांनी. ही आमची मनीमाऊ. मनीमाऊ पण मुलांना पिझ्झा खायला मदत करते. तिलासुद्धा मुलांनी पिझ्झा खाऊ घातला. पिझ्झा खाल्ल्यानंतर त्यांनी सांगितलं की खूप छान आहे.
प्रॉपर बनवणारे होते.
हा तिसरा मुलगा की ज्यांचं नाव आहे. अशा प्रकारे पिझ्झाचा आनंद मुलांनी घेतला आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली. हा संध्याकाळचा व्ह्यू पहा किती सुंदर आहे. अशा प्रकारे आजचा व्लॉग इथंच संपत आहे मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.